नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
40 वर्षापासून मी यंत्रमागावर काम करीत आहे. सोलापुरात एकमेव व्यक्ती म्हणजे आडम मास्तर. अहो, प्रधानमंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, 30,000 घरकुल कोण तर बांधले का हो देशामध्ये? सांगा बघू. कामगारांचे तळतळ असणारे नेते म्हणजे आपले आडम मास्तर साहेब. यांना जास्तीत जास्त आपण कुणाला जरा मतदान करतो म्हणजे एवढं काम केलेलं आहे, आपण एक मत त्यांना देणार ना काय चूक आहे सांगा. विनंती करतो की बाबा, एक वेळ आडम मास्तरला तुम्ही संधी द्या, मग पुढे बघू मी काम करून दाखवते त्यांनी. असले मास्तर आहे आपल्या जगामध्ये आडम मास्तरसारखं कोणी भेटणार नाही आपल्याला, असं मी कळकळीत विनंती करतो.
चांगला आहे. त्यांनी 5 वर्ष आमदारकी केले, त्यावेळी बी चांगलेच कार्यक्रम केले. आत्ता बी पुढे जे कामगारासाठी राबते ते सर्व कार्यक्रम चांगले केलेले आहेत. त्यामुळं आता पुढच्या भविष्यासाठी त्यांना निवडून आणणं आपलं एकच कर्तव्य आहे. त्यामुळं आम्ही त्यांना धन्यवाद देतो. पुढच्या वर्षी चांगले आमदार चांगले.
అని మన కోసం మాత్రమే. ఇప్పుడు మనం ఎన్ని 5 రోజులుగా ఎన్నో మతదానం చేసాము. రోడ్లు అయితే, లైట్లు అయితే, దానికోసం మతదానం చేసినాం. కానీ మీ కేవలం మతదానం ఆరంభం చేసాం. మన కోసం చాలా తిప్పాలో ఇల్లు ఇచ్చిండ్రు ఏమి. అని ఇప్పుడు ఏ పక్క హప్తాలు జర చాలా పేదం అవుతున్నాయి. అదే కట్టకపోతే కట్టంకి ఏమైతే లేదు, సంసారం ఇబ్బంది అవుతుంది. లైట్ బిల్ మహాగాయి, ఈ పైసలు మహాగాయి, సంసారం చాలా తిప్పాలు అవుతుంది మాకు. ఈ హప్తా ఒక్కటి మాకు ఇది ఇంత కేకే టైంకు పని ఉండదు. ఏమన్నా సమస్య వస్తుంది మాకు. ఇది ఒక్కటి హప్తా ఏమన్నా చేయి మా కోసం, కామగారు కోసం. ఇదే ధన్యవాదాలు. నమస్తే చెప్పేది.
आडम मास्तरने पिवळा पट्टा केला. कारण पिवळा पट्टा नसेल तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल सरकारचा एक नया पैसाही मिळत नाही, बँकेचंही मिळत नाही. सरकार पुढं कर्जाकरता तगादा लावला. मी अनेक बँकेकडे गेलो, 375 एकर जागा मी गहाण ठेवायला तयार आहे. ते काय म्हणले बँकेचे लोक, अहो तुम्ही गरीब माणसं, तुमच्यावर कसली जप्ती करणार? त्यांना मी म्हणलं, या जमिनीवर घर उभं राहणार आहे, ते घर नाही, श्रमिकाचं महल आहे, महल. या तुम्ही कर्जाला. कोणी तयार झालं नाही.
मग शेवटी दिल्लीला गेलो. 4 दिवस त्या ठिकाणी मुक्काम ठोकला. पंतप्रधान कार्यालयाने त्यावेळेला मला बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं, भारतात कुठंही 30,000 श्रमिकाचे घरा झालेली नाही, फक्त सोलापुरामध्ये होत आहे. मला 2 लाख बँकेकडनं मला कर्ज पाहिजे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.